नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा. दिनांक 26/7/2024 रोजी नाशिक पूर्व मतदारसंघातील आडगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कर्तव्यदक्ष आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या वतीने लक्ष्मी लॉन्स, नाशिक या ठिकाणी छत्रीचे वाटप करण्यात आले. तसेच आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माजी सभापती उद्धव बाबा निमसे, नगरसेवक माडुदे ताई, नगरसेवक सुरेश खेताडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग, गणेश माडोदे, ॲडव्होकेट नितीन माडोदे, समाजसेवक दिलीप निमसे, अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी मार्गदर्शन केले. ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने राहुल भाऊ ढिकले यांना आभाळभर शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी RT आहेर, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.